परमशांती. दररोज एक नवी सुरुवात असते, पण दिवसाची सुरुवात आणि शेवट तुम्ही ज्या पद्धतीने करता तेच तुमच्या आतल्या शांततेला आकार देतात. या व्हिडिओत चला काही सोपे दैनंदिन सराव जाणून घेऊया, जे आपल्या आयुष्यात शांती, संतुलन आणि आनंद भरतात. शांततेने सुरुवात करा. जगाचा गजर तुमच्या आत येण्यापूर्वी स्वतःला एक क्षण द्या. खोल श्वास घ्या, कृतज्ञता जाणून घ्या आणि तुमच्या दिवसाचा संकल्प ठरवा. किंवा एक छोटं ध्यान किंवा फक्त एखादं शांतीदायक मंत्र पुनरावृत्ती करणं तुमच्या मनाला केंद्रित करू शकतं. आपले विचार लिहिणे किंवा त्या तीन गोष्टी लिहिणे ज्यासाठी आपण कृतज्ञ आहात, हे तुमचे लक्ष सकारात्मकतेकडे वळवते. आणि हळूहळू सकाळचा चहा पिताना, सकाळच्या प्रकाशाकडे पाहताना जी शांती आहे ती कधीही कमी समजू नका. किंवा आपल्या रोपांना पाणी देऊन निसर्गाशी जोडण्याचा तो स्पर्श अनुभव करा. जीवनाची गती अनेकदा आपल्या ध्यानाला पसरवते. थोडा विराम घ्या, डोळे मिटा, खोल श्वास घ्या आणि आपल्या खांद्यांना मोकळं ठेवा. फक्त एक मिनिटाचा सजग श्वास घेणंही मनात स्पष्टता आणते. आपल्या शरीराला गतिशील करा. उभं राहा, स्ट्रेच करा किंवा सजगतेने चला. प्रत्येक पावलाचा अनुभव घेताना. जेव्हा तुम्ही जेवता तेव्हा हळूहळू जेवा. अन्न फक्त ऊर्जा मिळवण्याचे साधन नाही, तर शरीर आणि आत्म्यास पोषण देणारा एक सुंदर क्षण होऊ द्या. जसजसा दिवस हळूहळू संथ होतो तसतसं कार्यातून विश्रांतीकडे एक बदल निर्माण करा. एक मेणबत्ती लावा, हळू संगीत वाजवा किंवा आपल्या मनाला शांती देण्यासाठी परमशांतीसारख्या शांतीदायक शब्दाचा जप करा.
प्रियजनांसोबत स्क्रीनशिवाय वेळ घालवणं, कथा शेअर करणं, कृतज्ञता व्यक्त करणं किंवा फक्त शांतपणे एकत्र असणं नातेसंबंध मजबूत करतं. झोपण्यापूर्वी दिवसाचा विचार करा, न्याय करण्यासाठी नव्हे, तर स्वीकृतीसह. एक शिकवण, एका अनुभवाचा आनंद आणि एक आशीर्वाद ज्यासाठी तुम्ही धन्यवाद देता, लिहा. झोपताना आपल्या हृदयात हळूहळू शांततेचा संदेश पाठवा. हा उद्याच्या शांततेचे बीज बनतो. हे छोटे संध्याकाळचे नियम तुमच्या मनाला शांत झोप आणि शांततेने भरलेल्या स्वप्नासाठी तयार करतात. शांती फक्त ध्यानात किंवा शांततेत मिळत नाही, ती रोजच्या दैनंदिन कार्यातून वाढवली जाते. जेव्हा तुम्ही या सोप्या सरावांचा सन्मान करता, तेव्हा जीवन स्वतःच एक ध्यान बनतं. दैनंदिन अनुष्ठान, दैनंदिन शांती आजपासून सुरू करा. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।